ह्या कंदमाशीला शेतकरी बांधवांना नुकसानीकडे न जाता प्रतिबंधात्मकच जर याचं नियोजन करायचं असेल तर काही उपाय आहे का त्यामध्ये?
हो, नक्कीच. शेतकरी बांधवांनो, सगळ्या गोष्टींसाठी आपल्या जो प्रतिबंधात्मक आहेत तर पण ते वेळीच करणे गरजेचं आहे. आता अति पाऊस येणं ह्या गोष्टी हवामान आपल्या हातात नाहीये, प्रतिकूल हवामान परिस्थिती तयार होते, पण आपल्या जवळ जेवढे काही उपाययोजना आहेत शिफारस केल्या त्या वापरायला काय हरकत आहे आणि ज्या कमी खर्चिक आहेत त्यांचा वापर आपण वेळोवेळी केला पाहिजे. आता एरंडी सगळ्यांना माहिती आहे, ही मिळते कुठे पण तुम्हाला एरंडी मिळून जाईल. काय करायचं आहे, सोपा उपाय आहे. एरंडी जी मिळते, आधी सगळ्यात महत्वाचं तुमचं जर 1 एकर रान आहे तर 1 एकर साठी 6 इथे फोटो दाखवले तसे पसरट भांडी घ्यायची. प्लास्टिकची टोपली मिळतात, आपण खते वगैरे देण्यासाठी वापरतो ती, बरोबर. तर ती 1 एकर जर असेल आपलं रान तर 6 प्लास्टिकची टोपली घ्यायची. त्या प्लास्टिकच्या पसरट असावी थोडक्यात ती. त्यानंतर त्यात भरडलेले एरंडीचे बी टाकायचे, तर ते किती 200 ग्राम घ्यायचं आणि त्या 200 ग्राम मध्ये 1.5 लिटर पाणी टाकायचं आणि ते मिश्रण चांगलं मिक्स करायचं, ढवळत राहायचं, जेणेकरून त्या पाण्यात त्या एरंडीचं भरडलेलं बी असतं ते मिक्स व्हावं, द्रावण तयार व्हावं चांगलं. काय होतं, एरंडीकडं ह्या कंदमाशा आकर्षित होतात आणि आपण जर अशा ह्या इथं शेतात ठेवल्या एकरी 6 म्हणजे एका वेगवेगळ्या जागेवर आपण त्या ठेवायच्या शेतामध्ये पसरट पाण्यात, मग त्याचं पाणी द्रावण तयार केलं की हे त्यांच्यासाठी आमिष तयार होतं आणि त्या आकर्षित होतात त्याच्याकडे. आणि यात पाणी असल्यामुळे जर त्या तिथे गेल्या की एकदा त्या तिथं पडल्या की पुन्हा त्या तिथेच मरण पावतात आणि मग त्या आपण गोळा करून नष्ट करू शकतो. सो अशा पद्धतीने एरंडीच्या बियाचं मिश्रण तयार करायचं आणि शेतामध्ये ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी थोड्या थोड्या अंतरावर ते ठेवून द्यायचं, जेणेकरून हा एक आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आहे आणि ह्याचा रिझल्ट पण बऱ्याच शेतकरी बांधवांना दिसून येत आहे.
धन्यवाद मॅडम. शेतकरी बांधवांनो, नक्की तुम्ही हा एरंडीचा आमिष जे आहे ते नक्की करून ठेवा. मॅडम, आता काही ठिकाणी प्रादुर्भाव दिसतोय, दिसायला सुरुवात झाली, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे नियोजन त्यावेळेला केलं पाहिजे?
बरं, आता ह्या तर प्रतिबंधात्मक उपाय करायचा आहे, अजून पण वेळ आहे, आता पण तुम्ही करू शकता. ह्या पुढे जर तुम्हाला दिसून आले आता सांगितलेल्या लक्षणानुसार जर तुम्ही ओळखू शकलात तर ह्या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्वाचं पहिल्यांदा आधी अतिरिक्त जे पाणी आहे आपल्या शेतात त्याचा वेळोवेळी ते काढून द्यायचं आहे, त्याचा निचरा करायचा आहे, निचरा करायचा आहे, काढून द्यायचं उताराकडे. त्यानंतर उघडे पडलेले कंद मी जसं सांगितलं ते लगेच झाकून घ्यायचे आहेत, बरोबर. भरणी आपण वेळ करतो तरी पण जर काही कारणास्तव माती उघडी पडली असेल, कंद उघडे पडले तर ते आपण झाकून घ्यायचे आहेत. तणचा वेळोवेळी शेतकरी बांधवांना नायनाट करायचाच आहे, कारण तणामुळं ह्या किडींना पर्यायी आपण म्हणू शकतो राहण्यासाठी जागा मिळते आणि त्यांचा जास्त प्रमाणात त्या वाढतात तिथे, त्यामुळे वेळोवेळी तण दिसलं की आपण ते काढायचं आहे. आणि रसायनामध्ये आपण बघितलं गेलं तर आपण ही दोन रासायनिक ज्यांना वेगवेगळ्या नावाने बाजारात मिळतात, धानुलक्स आहे, क्विनेक्स आहे, गोल्डलक्स आहे, त्यानंतर ह्या नावाने आपल्याला ते ट्रान्सफॉर्मर, ताफावन म्हणजेच क्युनॉलफॉस, क्लोरोपायरोफॉस ही जी रासायनिक औषधं आहेत ती आपल्याला इथं वापरायची आहे. आणि त्यांचं प्रमाण आपल्याला माहिती आहे की 10 लिटर पाण्यासाठी तुम्ही 20 मिली घ्यायचं आणि एकरी जेवढं आपल्याला पाण्याचं प्रमाण लागतं त्यानुसार ही औषधं घेऊन आपण त्यांची फवारणी करणे हे खूप गरजेचं आहे.